माझा संचही आता झकास जमला होता. पण दत्ता केळकरांना अतिशय उच्च प्रकारचा असा मधुमेह होता. वाजवता वाजवता अनेकदा त्यांची बोटं फुटत असत. बिचारे त्या दुखऱ्या बोटांना बँडेड लावून कार्यक्रम वाजवायचे. पण त्यांना ते दिवसेंदिवस अवघड होत चाललं होतं. गीत Ramayan तितक्या ताकदीनं वाजवणारा दुसरा वादक पुण्यात मिळणं थोडंसं अवघडच होतं. अशी माझी थोडीशी ओढाताण चालू असतानाच एक दिवस माझ्या टीव्हीवरील कार्यक्रमाचे निर्माते डॉक्टर गोविंद गुंठे यांचा एक निरोप आला. त्यांच्या मूळ गावी म्हणजे उत्तर प्रदेशातल्या अलाहाबादला मी गीतरामायणाचा कार्यक्रम करावा असा त्यांचा आग्रह होता. त्यांना होकार देणं क्रमप्राप्तच होतं. मी अर्थातच तयारी केली. बिचारी ताई म्हणजे माझी आई विद्याताई, तिचा पाय दुखत असतानाही गंगास्नान होईल म्हणून अलाहाबादला यायला सिद्ध झाली. धाकटा कुमार आणि माझे मेहुणे किशोरराव जोगळेकर तेही बरोबर येणार होते. पण ऐन वेळेला कोणी व्हायोलिनच्या साथीलाच मिळेना हो. मी अक्षरशः हैराण झालो. शनिवार पेठेतल्या गोडसे वाद्यवादन विद्यालयाचे श्रीयुत मधुभाऊ गोडसे त्यांचा आणि माझा GaDiMa सप्ताहाच्या निमित्तानं थोडासा पूर्वपरिचय झालेला होता. मी त्यांच्याकडे सहज विचारणा केली तर ते सहजगत्या म्हणाले, मी आलो तर चालेल का? अरे एवढा सिनियर व्हायोलिन वादक साथीला येणार म्हणल्यानंतर मी तर खुशच झालो. त्याच वेळेस तिथे एक काळ्या कुरळ्या केसांचा एक देखणा तरुण त्या विद्यालयाचं तबल्याचं डिपार्टमेंट सांभाळताना दिसला. हा माझा पुतण्या नंदू म्हणजे आनंद गोडसे, मधुभाऊ म्हणाले. हाच आनंद उपाख्य नंदू गोडसे नंतर माझा आयुष्यासाठीचा जीवाभावाचा मित्र ठरला. वाडिया कॉलेजमधले एक प्राध्यापक म. V. Gokhale माझ्या खूप जुन्या परिचयाचे. महाविद्यालयीन जीवनात त्यांनी लिहिलेली प्रिय मित्रांनो रामराम या नावाची एक एकांकिका आमच्या महाविद्यालयानं म्हणजे MES कॉलेजनं पुरुषोत्तम करंडक स्पर्धेत सादर केली होती. त्या एकांकिकेत मी एक महत्त्वाची भूमिका केली होती आणि त्या एकांकिकेला त्या वर्षीचं तिसरं पारितोषिकही मिळालं होतं.
तर हे म. वि. गोखले एक दिवस माझ्याकडे आले आणि गदिमांच्या जोगिया या काव्यसंग्रहावर आधारित मी एक कार्यक्रम करावा असा त्यांनी आग्रह धरला. मी माझे एक नव्याने झालेले स्नेही श्रीयुत सुरेश देवळे यांना बोलावलं. मी, रवींद्र साठे, पद्मजा फेणाणी आणि उत्तरा केळकर अशी झकास टीम जमवली आणि या असा रंगला जोगियाचे पुणे, मुंबई, ठाणे, इचलकरंजी अशा ठिकाणी बरेच कार्यक्रम केले. वाडिया कॉलेजमधला कार्यक्रम हे अगदी उत्तम पार पडला. या कार्यक्रमाचा संच खूप मोठा असल्यानं तो कमर्शियली फारसा चालला नाही, पण त्या निमित्ताने नंदू गोडसे माझ्या युनिटमध्ये आला, तो मात्र कायमचाच. कार्यक्रमाच्या दौऱ्याच्या वेळी एखाद्या धाकट्या भावानं घ्यावी तशी तो माझी काळजी घेई. मी आणि नंदू नंतर आमची एक अशी अभेद्य जोडी तयार झाली. अहो, त्या काळी गाडी घोडा काही सुद्धा मिळत नसे. एसटीवर तबला आणि पेटी टाकून आम्ही अक्षरशः असंख्य कार्यक्रम केले. बिचारा नंदू आडगावी तर पेटी उतरायला सुद्धा एसटीच्या टपावर चढून मदत करायचा. पण आमच्या कार्यक्रमांना काहीही रीत नव्हती हो. एक कार्यक्रम रत्नागिरीजवळच्या सावर्ड्याला तर दुसरा एकदम नांदेडला असायचा. अक्षरशः गदिमांनी म्हटल्याप्रमाणे नराधिपांच्या निवासस्थानी उपमार्गातून राजपथातून असं हे माझं मुक्त गीत Ramayan गायन सुरू होतं. परप्रांतात कार्यक्रम असला तर आणखीनच धमाल. आम्ही बहुधा रेल्वेनंच जात असू. माझी हॉटेलचं जेवण जेवण्याबद्दलची नावड लक्षात घेऊन स्मिता शिदोरी बरोबर द्यायची. गाडीनं दौंड सोडलं की आम्ही शिदोरी सोडायचो. भाकरी, झुणका, मेथीची पीठ पेरून केलेली भाजी, झणझणीत लसणीचं तिखट किंवा मिरचीचा ठेचा आणि शिवाय कांदा, शिवाय थोडेसे शेंगदाणेही असायचेच. मग आम्ही सगळे अंगत पंगत करायचो. बुक्कीनं कांदा फोडून मनमुराद जेवायचो. आजही ते बेत आणि दिवस आठवले की तोंडाला पाणी सुटतं बरं का. एकदा अशीच गंमत झाली. आम्हाला जबलपूरला जायचं होतं. थोडेसे उशिरा आम्ही प्लॅटफॉर्मवर आलो आणि दिसली त्या गाडीत चढून बसलो. आम्ही अगदी आरामात बसलो. यथावकाश गाडी सुरू झाली. काही वेळाने मी आमच्या सहप्रवाशांकडे पाहिलं तेव्हा ते उत्तरेकडे जाणाऱ्या प्रवाशांसारखे दिसेनात.
आम्ही दोघंही थोडे बुचकळ्यात पडलो. आम्ही काही प्रवाशांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, "अहो, मी मद्रासला चाललोय." बोंबला. मग आम्ही घाईघाईनं दौंडला उतरलो आणि पाठोपाठ आलेली झेलम एक्सप्रेस पकडली, नाहीतर अक्षरशः भलताच घोळ झाला असता. असे एकदा वसईला कार्यक्रमाला गेलो होतो बरं का. तिथून आम्हाला थेट चंद्रपूरला कार्यक्रमाला जायचं होतं. भेटीला कुठली तरी नागपूरकडे जाणारी एक गाडी पकडली. डब्यात अक्षरशः मरणाची गर्दी होती. शेवटी आम्ही एका रिझर्व्ड बोगीमध्ये घुसलो आणि एका बाकड्यावर विसावलो. माझी पाठ थोडी दुखत होती म्हणून मी बाकड्यावरच आडवा झालो. समोरच्या बाकावर नंदू आणि काही मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह बसलेले होते. थोडा वेळ गेला आणि एक रेल्वे पोलीस आमच्या डब्यात आला. तो आम्हा सगळ्या अनाहूत प्रवाशांना जोरजोरानं काहीतरी बडबडत हाकलून देऊ लागला. सगळे बिचारे आपापलं चंबू गाबाळा आवरून उतरायची तयारी करायला लागली. मी मात्र तसाच निजून होतो. तो माझ्याजवळ आला आणि जोरात म्हणाला, "आप यहाँ क्यों आए?" मी काहीतरी उत्तर द्यायचं म्हणून म्हटलं, "Sir, there is no reason for my sitting here." त्याला बहुतेक काही कळलं नसावं. तो म्हणाला, "अच्छा अच्छा, आप सो जाइए." मग त्यानं आसपासच्या दोन चार माणसांना हटवून माझी जागा अशी प्रशस्त केली आणि म्हणाला, "आदमी को कुछ तो जगह होनी चाहिए सोने के लिए." हा साहेबी भाषेचा प्रभाव. शिवाय माझ्या देखत अपशब्द नको म्हणून त्यांनी इतरांनाही बसू दिलं आणि बिचारा उतरून गेला. आमचा प्रवास अर्थातच अगदी मजेत पार पडला. मला कधीकधी युस्नोफिलियाचा, म्हणजे व्हाईट सेल्स खूप वाढण्याचा त्रास होता. या आजारात छाती इतकी दाटते की शेवटी श्वास घेणं मुश्किल होतं. असंच एकदा दिल्लीला जाताना पहाटे खूप त्रास व्हायला लागला. कडाक्याची थंडी पडलेली. घड्याळात पाहिलं तर पहाटेचे 3 वाजलेले. खरं तर काहीतरी गरम घ्यायला हवं होतं, पण ते अशा अपवेळेला कुठनं मिळणार हो? तेवढ्यात कुठल्या तरी छोट्याशा स्टेशनवर गाडी अगदी थोड्या वेळासाठी थांबली. नंदू खाली उतरला आणि धावत जाऊन कुठून तरी छोट्या मडक्यात काठोकाठ भरलेला वाफाळलेला गरम चहा तो घेऊन आला. तुम्हाला सांगतो, त्या त्रासाच्या वेळी तो गरम चहाचा घोट मला खरंच अमृतापेक्षाही मधुर लागला. असे अनेक प्रसंग. अनेकदा संयोजक खूप नाठाळ असतात. त्यांना युक्त्या प्रयुक्त्या वापरून कसं वठणीवर आणायचं हे नंदूला अगदी बरोबर माहीत आहे.
एकदा नांदेडला एका थिएटरमध्ये कार्यक्रम होता. खरं तर कार्यक्रमाला गर्दी वगैरे छान होती बरं का. तरीसुद्धा नंतर पैसे देताना तो संयोजक खूपच काचकूच करायला लागला. बोलता बोलता म्हणाला, अहो गीत रामायणापेक्षा लावणीचा कार्यक्रम ठेवला असता तर त्यानं जास्त गर्दी खेचली असती. मी भडकलो. मी त्याला म्हणलं, अहो मग लावणी तरी कशाला, थेट कॅबरे डान्सरचा डान्स ठेवायचाच ना. नंदूनं मोठ्या प्रयासानं मला शांत केलं आणि युक्तीनं त्या इरसाल माणसाकडूनही पैसे वसूल केले. असेही एक एक नमुने या कार्यक्रमांच्या निमित्ताने पाहायला मिळाले. पण एकंदरीत कार्यक्रम चांगले होत असत. रिस्पॉन्सही चांगला मिळायचा. एकदा महाडच्या गांधी टॉकीजमध्ये कार्यक्रम होता. मी निरोप कसाला माझा घेता हे गीतरामायणातलं गीत सादर करत होतो. त्यावेळी तिसऱ्या चौथ्या रांकेत बसलेले एक वयस्कर गृहस्थ उठून उभे राहिले आणि अगदी गहिवरल्या आवाजात म्हणाले, आपण आज आम्हाला गंधर्व गायनाचा आनंद देत आहात. त्यांच्या रूपानं पुन्हा एकदा मला माझ्या वडिलांचा आशीर्वाद मिळाला असंच मला वाटलं. कुठल्याही कार्यक्रमाहून मी परत आलो की त्या कार्यक्रमाची ठराविक रॉयल्टी मी ताईला, म्हणजे विद्याताईंना, माझ्या आईला अत्यंत प्रेमानं देत असे. आणि ती सुद्धा प्रसन्नपणे आशीर्वाद देत हसून म्हणायची, असेच तुझे भरपूर कार्यक्रम होवोत आणि मला त्याची अशीच भरपूर रॉयल्टी मिळवो. पण कला आणि नित्य व्यवसाय कुणीही प्रमाणाबाहेर वाढले की एकमेकांच्या मुळावर येतात. माझ्याही बाबतीत तसंच झालं. कार्यक्रम खूप वाढले तेव्हा माझं माझ्या पॅपकोत असणाऱ्या जॉबकडे नकळत थोडंसं दुर्लक्ष होऊ लागलं. त्या मंडळींच्या त्या अर्थातच लक्षात आलं असणार. त्यांनी सौम्यपणे मला दोन्हीपैकी एकाची निवड मी करावी असं सुचवलं आणि मलाही त्यांचं म्हणणं पटलं. आणि मग एका शुभप्रभाती मी पॅपकोतला जॉब सोडून देण्याचा निर्णय घेतला. अर्थात असं असलं तरीसुद्धा त्या सर्व मंडळींशी माझे संबंध आज तागायत अत्यंत सौहार्दाचे असे राहिले. माझ्यातला गुण हेरून त्याला उत्तेजन देण्याचं जे काम त्या मंडळींनी केलं त्याबद्दल मी खरोखरीच त्यांचा आजन्म ऋणी राहीन.
माझ्या बायकोला अर्थातच माझी ही करणी अजिबात आवडली नाही. तिच्या मते मी हातचं सोडून पळत्यामागे धावत होतो आणि ते खरंही होतं. माझी एक मुलगी हर्षदा नुकतीच शाळेत जायला लागली होती आणि दुसरी धाकटी श्रेया खूपच लहान होती. अशा परिस्थितीत मी नियमित उत्पन्न देणारा जॉब सोडणं कितपत योग्य होतं, याचं उत्तर कदाचित काळच देणार होता.